प्रकारची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. साताऱ्यातल्या एका व्यक्तीनं लाडकी बहीण योजनेसाठी तीस अर्ज केले होते आणि त्यातल्या सव्वीस अर्जांचे पैसे बँक खात्यामध्ये जमाही झाले. दरम्यान खारघरमधल्या रहिवासी पूजा महामुनींचा वारंवार अर्ज नाकारला जात होता. याच संदर्भात त्यांनी अधिक चौकशी केली असता त्यांच्या मोबाईल क्रमांकावर आधीच अर्ज भरण्यात आल्याचं समोर आलंय. तर साताऱ्यातल्या या व्यक्तीनं एकाच पत्नी आपल्या पत्नीचा फोटो वेगवेगळ्या पेशा पोशाखामध्ये काढून सत्तावीस महिला असल्याचं दाखवलं आणि ही फसवणूक केली आहे.
एकाच नावाने ऍक्सेस नाही झाली पाहिजे.
दरम्यान या प्रकरणी पनवेल तहसील कार्यालयामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे.
These are form. हा, these are form.
जेव्हा ऍक्सेस ओपन होतं ओ टी पी टाकल्यावरती, तर तुम्हाला दिसून येते या व्यक्तीने असे तीस फॉर्म भरले होते, ते आम्ही लगेच फटाफट फोटो काढून घेतले. तीन वेगळे व्यक्ती आणि सत्तावीस प्रतीक्षा पोपट जाधवच्या नावाने फॉर्म भरले, तर त्या व्यक्तीने मिसयूज केला आहे, मग त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल नाही केला तर आमचे रंजन बिर्ला, आमचे जेवढी महिला मंडळ आहे, सर्व जाती धर्माची महिला, आमच्या महिलांवरती अन्याय होत असेल आणि ही महिला एस सी समाजाची आहे, तिच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही तिथे धडक मोर्चा आणू तहसील ऑफिसला.
दरम्यान हा नेमका काय प्रकार आहे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर साताऱ्यातील जाधव नावाच्या एका व्यक्तीकडून पत्नीच्या नावे तब्बल तीस अर्ज दाखल करण्यात आले. तर तीस लाभार्थी महिलांची खाती एकाच नंबरला लिंक होती. सत्तावीस लाभार्थ्यांचं नाव एकसारखं, आधार कार्ड नंबर मात्र वेगवेगळे होते. यापैकी सव्वीस अर्ज मंजूर सुद्धा झाले. तर त्यानंतर खारघरमधील रहिवासी पूजा महामुनींमुळे हा सगळा गैरप्रकार उघडकीस आलाय. पनवेल तहसीलदारांकडे आता या संदर्भात तक्रारही दाखल करण्यात आली.